shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे 1 जानेवारी 2024, नवीन वर्षातला पहिला दिवस. नवीन वर्ष जे आहे ते नवीन आशा, आकांक्षा, आनंद घेऊन येईल असं आपल्यापैकी प्रत्येकालाच वाटत असतं. त्यामुळे बरेचसे लोक नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी मंदिरामध्ये जातात. देवांचे, गुरूंचे कृपाशीर्वाद वर्षभर राहावे हा त्यामागचा उद्देश. आणि काही लोक घरातच सेवा, उपासना आणि उपाय करतात. त्यामुळे जर आपण नवीन वर्षाची सुरुवात ही विशेष उपाय करून केली तर नक्कीच आपलं नवीन वर्ष सुख, समृद्धी आणि समाधानाचं जाईल. त्याचबरोबर जर आपल्याला आर्थिक संकटापासून सुटका हवी असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला काही वस्तू ज्या आहेत त्या घरी घेऊन यायच्या आहेत, जेणेकरून आपलं नवीन वर्ष सुखा, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं जाईल, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. यासाठी या वस्तू आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत. त्यामुळे अशा कोणत्या वस्तू आपल्याला घरी आणायच्या आहेत याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आता उद्याच ही वस्तू घेऊन यावी असं नाही, नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये या गोष्टी तुम्हाला खरेदी करून आणायच्या आहेत. तर त्या कोणत्या आहेत हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, उद्या 1 जानेवारी 2024 रोजी जो वार आलेला आहे तो आलेला आहे somvar. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक वार जो आहे तो कोणत्या तरी देवांना समर्पित असतो आणि उद्या आलेला somvar जो आहे तो भगवान शिवशंकरांना समर्पित मानला जातो. त्यामुळे आपल्याला सोमवारच्या दिवशी काही गोष्टी खरेदी करून आणायच्या आहेत, कारण भगवान शिवशंकरांची उद्याच्या दिवशी आपण सेवा केली तर त्यांची कृपादृष्टी आपल्या घरावरती राहील. कारण भगवान शंकर किंवा भगवान शिव, भगवान भोलेनाथ अशा अनेक नावांनी आपण त्यांना ओळखतो. आणि नवीन वर्षातला जो पहिला दिवस आलेला आहे somvar, तो भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी महादेवांची सेवा उपासना करायची आहे. जवळपास एखादं मंदिर असेल तर तिथे जाऊन आवर्जून महादेवांचं दर्शन घ्या, त्यांना एखादं बेलपत्र अर्पण करा किंवा तुम्ही घरामध्ये महादेवाच्या पिंडीवरती जलाभिषेक करू शकता आणि शक्य असेल तर रुद्राभिषेक करा, बेलपत्र अर्पण करा. आता मी ज्या वस्तू तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या तुम्हाला उद्याच्या दिवशी शक्य झाल्या तर उद्या आणायच्या किंवा नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये या वस्तू तुम्हाला खरेदी करून आणायच्या आहेत. या वस्तू खरेदी करून आणल्यामुळे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता ऊर्जा जी आहे ती संपूर्णपणे नष्ट होईल, एवढ्या ह्या प्रभावी वस्तू आहेत. तर त्यातील सगळ्यात पहिली जी वस्तू तुम्हाला उद्या खरेदी करून आणायची आहे ती म्हणजे डमरू. डमरू जे आहे ते भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे.
घरामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट करण्यासाठी डमरू वाजवलं पाहिजे. उद्याच्या दिवशी महादेव पार्वतीची पूजा करावी आणि प्रत्येक रूममध्ये डमरू हा वाजवायचा आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार हा घरामध्ये वाढतो. आता त्यानंतर तो डमरू जो आहे तो आपल्याला स्वयंपाकघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट जी आपल्याला खरेदी करून आणायची आहे ते म्हणजे पारद शिवलिंग. पारद शिवलिंग म्हणजे पाऱ्यापासून बनलेलं शिवलिंग. तर बघा, साधं जे शिवलिंग असतं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने सकारात्मक ऊर्जा आणि शक्ती जी आहे ती पारद शिवलिंगामध्ये असते. थोडंसं महाग जरी असलं तरी तुमच्या घरामध्ये जर खूप आजारपणं वाढलेली असतील, पैशाच्या खूप समस्या असतील तर त्यासाठी तुम्ही उद्याच्या दिवशी पारद शिवलिंगाची स्थापना तुमच्या घरामध्ये करू शकता. यामुळे तुमच्या बऱ्याचशा समस्या नष्ट होतील. एवढं हे प्रभावी असं पारद शिवलिंग तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थापित करू शकता. तर बघा, त्यानंतरची तिसरी वस्तू जी तुम्हाला खरेदी करून आणायची आहे, जी आपल्याला आर्थिक संकटापासून मुक्तीसाठी खरेदी करून आणायची आहे ते म्हणजे त्रिशूळ. बघा, तुम्ही बऱ्याचशा घरांमध्ये बघितलेलं असेल, मुख्य प्रवेशद्वाराबाहेर सुद्धा त्रिशूळ लावलेलं असतं किंवा आपल्या घरामध्ये हॉलमध्ये सुद्धा ते त्रिशूळ ठेवलेलं असतं, देव्हाऱ्यामध्ये सुद्धा त्रिशूळ ठेवलेलं असतं. महादेव यांना त्रिशूळ अतिशय प्रिय आहे. त्रिशूळ घरामध्ये ठेवल्यामुळे उत्पन्न आणि सौभाग्य वाढते. त्रिशूळ हे शक्तीचे प्रतीक आहे आणि ज्यांच्या घरामध्ये आरोग्याविषयक काही समस्या असतात त्या त्रिशूळ ठेवल्यामुळे संपूर्णपणे नष्ट होतात. एवढं असं हे प्रभावी त्रिशूळ, त्याची स्थापना तुम्ही नवीन वर्षामध्ये घरामध्ये करू शकता. यामुळे आपल्या घराची प्रगती होते, आपल्या पतीची, मुलाबाळांची, सर्वांची सर्व क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी मदत होते. त्यामुळे जर शक्य झालं तर त्रिशूळ खरेदी करून आणा आणि त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये किंवा घरामध्ये करा. तर बघा, त्यानंतरची जी वस्तू आहे जी महादेवांना अतिशय प्रिय आहे ती वस्तू तुम्ही उद्या खरेदी करून आणू शकता, ते म्हणजे रुद्राक्ष. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला एक रुद्राक्ष किंवा रुद्राक्षाची माळ खरेदी करून आणायची आहे. रुद्राक्षाच्या माळेवरती जप केल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार करते. जी ही नकारात्मक वाईट शक्ती घरामध्ये आहे ती निघून जाण्यासाठी मदत होते, म्हणजेच ती शक्ती संपूर्णपणे नष्ट होते. अशी ही रुद्राक्षाची माळ तुम्ही उद्याच्या दिवशी खरेदी करून आणू शकता. त्यावरती तुम्ही दर सोमवारी किंवा जर शक्य असेल तर रोज ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता. असं केल्यामुळे तुमच्या घरामध्ये ज्याही आर्थिक समस्या असतील त्या नष्ट होतील आणि घरामध्ये भरभराट होईल, सुख समृद्धी वाढेल. एवढीही प्रभावी अशी रुद्राक्षाची माळ तुम्हाला उद्याच्या दिवशी खरेदी करून आणायची आहे. त्यानंतरची जी वस्तू तुम्हाला खरेदी करून आणायची आहे ते म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर हे रोप नसेल तर ते रोप तुम्हाला लावायचं आहे, ते म्हणजे तुळशीचं रोप. तुळशीचं रोप हे सुख समृद्धीचं, भरभराटीचं प्रतीक आहे. प्रत्येक घरामध्ये तुळस ही असायला हवी. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय असलेली ही हरिप्रिया नवीन वर्षाच्या दिवशी तुम्ही घरामध्ये नक्की तिचं रोप लावू शकता, तिची स्थापना घरामध्ये करू शकता.
तुमच्या घरामध्ये जी ही नकारात्मक शक्ती येत असते ती स्वतःवरती ओढून घेते आणि ज्यावेळेस तुळस सुकते याचाच अर्थ आपल्या घरावर येणारं वाईट संकट जे आहे ते कुठेतरी टळलं असा त्याचा अर्थ होतो, कारण ती सगळी नकारात्मकता ती स्वतःमध्ये ओढून घेते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक वाईट शक्तीला प्रवेश करू देत नाही. त्यामुळे तुळशीचं रोप तुम्ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला आवर्जून आवर्जून घरामध्ये लावा. त्यानंतरची जी वस्तू आहे जी तुम्हाला नवीन वर्षाच्या सुरुवातीला खरेदी करून आणायची आहे, ही वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल तर नक्की खरेदी करून आणा. या वस्तूमुळे नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करत नाही, वाईट शक्ती, नजर दोष यापासून आपल्या कुटुंबाचं, घराचं संरक्षण होतं. तर ती वस्तू म्हणजे मोरपंख. 2 ते 3 मोरपंख तुम्हाला खरेदी करून आणायचे आहेत. मोरपंख जे आहेत ते श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहेत. मोरपंख घरात ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही अखंड निवास करते. पैशाच्या ज्याही अडचणी आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होतात. पैशाचे, प्रगतीचे मार्ग खुले होतात. म्हणूनच मोरपंखा तुम्ही तुमच्या घरामध्ये आणून ते देव्हाऱ्यामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही, वाईट बाधांपासून तुमच्या कुटुंबाचं संरक्षण होईल. तेव्हा त्यानंतर जी जी वस्तू आहे ती देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ती वस्तू म्हणजे कासव. तांब्याचं किंवा पितळेचं कासव खरेदी करून आणून त्याची स्थापना तुम्ही देव्हाऱ्यामध्ये करू शकता. कासव हे सुख समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. घराच्या प्रगतीसाठी अतिशय शुभ असलेलं हे कासव तुम्ही देवघरामध्ये स्थापित करू शकता किंवा क्रिस्टल कासवाची सुद्धा स्थापना तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. त्यानंतर नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला जी वस्तू खरेदी करून आणायची आहे ते म्हणजे एक अक्षी नारळ. जर तुम्हाला एक अक्षी नारळ आणलं तर नक्की तुम्ही ते खरेदी करून आणा आणि पाणी असलेलं ते नारळ आणल्यानंतर लाल कपड्यामध्ये गुंडाळून त्याला तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे तुमच्या घरामध्ये वर्षभर धनधान्याची कमतरता भासणार नाही. देवी लक्ष्मीचं प्रतीक असलेलं हे एकाक्षी नारळ आवर्जून तुम्ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला खरेदी करून आणून त्याची स्थापना करू शकता. त्यानंतरची जी शेवटची वस्तू आहे जी तुम्हाला खरेदी करून आणायची आहे ती म्हणजे गजलक्ष्मी. गजलक्ष्मी ही देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे तुमच्या देव्हाऱ्यामध्ये याची स्थापना तुम्ही करू शकता. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्वच वस्तू खरेदी करून आणाव्यात असं नाही, यापैकी जी जमेल ती वस्तू तुम्हाला खरेदी करून आणायची आहे आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी सर्व वस्तू खरेदी करून आणल्या तर उत्तमच आहे. नवीन वर्षाची सुरुवात ही सकारात्मकतेने करण्यासाठी या वस्तू तुम्ही नक्की खरेदी करा. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.